सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये साप थेट रिक्षावर फणा काढून बसलेला आहे. पुढे काय होतं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रिक्षाच्या मागे साप असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. ही घटना बदलापूरमधील आहे. बदलापूर रेल्वे स्थानकाबाहेर उभे असलेल्या रिक्षा स्टँडवर ही घटना घडली. यावेळी सर्पमित्रांना बोलून नागाला निसर्ग अधिवासात सोडण्यात आलं. सापाला पाहिल्यानंतर अनेकांची घाबरगुंडी झाली. या घटनेचा व्हिडिओ देखील काहींनी सोशल मीडियावर पोस्ट केला आहे. यावर नेटकऱ्यांनी मजेशीर कमेंटचा वर्षाव केला आहे. एका युजरने लिहिलेलं आहे की सापाला संपूर्ण बदलापूर फिरायचं होतं, त्यामुळे तो थेट रिक्षावर फणा काढून बसला होता. अशा मजेशीर कमेंट्स काही लोकांनी केलेले आहेत. रिक्षाच्या मागील पट्टीत बसलेला हा नाग उतरायला काही तयारच नव्हता. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे.